तर परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर कालच आम्ही आलो नायगावला, तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल, आम्ही नायगावरून काल आलो. तर तुम्हाला बँडचा आवाज येत असेल. आता आता पालखी निघली, आज दत्त जयंती आहे, तर फटाफट तयार बियार केली. तर आता पाय पडायला जाते बाहेर. पालखी आली ना त्याची अजून, पण आवाज येते बँडचा. मग चला तुम्हाला पालखी दाखवते. चला गाईस, तर आता इथे पूजा मांडायला आणि इथे लावली TV.
A few moments later.
ते झाले मांडून, म्हणजे पूजा करून झाले. आता मम्मीने सकाळी सांगून गेलती का बोलते साबुदाण्याचं वडं कर. बघू आता काय सगळं टाकून तर ठेवले, मिक्स करायला लागेल, बनवायला लागते. बघ आई, नंतर बनवू ना.
आवर लवकर, नको मग तेच गरम गरम. तर नंतर बनवते. तर तोपर्यंत बघू आता ब्लॉग एडिट करते. दोन ब्लॉग एडिट करायचा आहे ना, प्लस आजचा पण ब्लॉग. तर चला, तर पण ब्लॉग एडिट करते. बाय, भेटू आता. माझ्या अंगाला पाणी नाही अजून. बघा, रील्स स्क्रोल करत बसले.
मेंटल.
बघा.
चल पागल.
उठायचा, रील्स बघायचा, झाला, बाकी काही नाही.
1 hour later.
तो गायचं वडा झाला आणि मस्त. नंतर बुक्का होता तो केला आणि ते चटणी करत ठेवलं, शेंगदाण्याची चटणी. चाय, चाय नाही गाई, चटणी ती. आणि इथे वडे. तर आता घेता, पहिले आईला देतो, मग नंतर मी घेते. मग आता चला, असेच कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये आणि सबस्क्राईब करा ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केला तर. चला, मी आता पोथी वाचून घेता. मम्मीनी प्रसाद रेडी केले, शेव. मम्मी घेता पोथी वाचायला. चलो. तर काही चाललं भंडाऱ्यान आता. तो प्रसाद बिसाद वाटून झाला आणि झालं तर भंडाऱ्यान. मग आता तयारी करते फटाफट. म्हणजे तयारी झाल्यावरच भेटते. चलो, बाय. इथे सगळे जेवायला बसतात. तिथं पाय पडायला लाईन लागले मंदिर. आता पब्लिक चालू झाली.
I think भांडी घासायची मयूला सांगितलेलं, पण मयू घसतच नाही.
I think
मम्मीलाच सांगताय.
मम्मीची अर्धी अर्धी इंग्लिश ना अर्धी मराठी <laughs> बोल.
तिच्या मम्मीची अर्धी इंग्लिश आणि अर्धी मराठी.
हे भांडी दिल्या काढून घासायला मला न बोलते, त्या पण बोलते दाखवा. हा, मग दाखवायलाच लागते ना भांडी घासताना.
आता तिच्या मम्मीला पापड लय आवडतात म्हणून ती पापड खाते.
हा.
तिच्या मम्मीला पापड लय आवडतात म्हणून ती नुसतं पापडच खाते.
काय का पापड काय दाखव दाखव दाखव. माहीत मला मयूच्या मम्मीला पापड खूप आवडतात, मग ती पापडच खाते. तुमच्या घरी मम्मी आल्या, मम्मीला पापडच द्या. पापडा कशी बघ, जाऊ दे, बोललो असतो आता. ठीक आहे, ठीक आहे, जाने दो. चला आता हम झटपट पटापट भांडी घसते, फिर ब्लॉग भी एडिट और एंडिंग करना है. चलो. बघा, पेप्सी खाते थंडीचे, मी पण खातो, यांनीच आणल्यान. तर काही चला, हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच ब्लॉग बघत राहा आणि सपोर्ट करा.